मालवणमध्ये फिरायला येत आहे? एका साईडला समुद्र आणि एका साईडला खाडी, रूममधून दिसणारा हा सुंदर नजारा. लोकेशन मी सांगणारच आहे, मग ही रील आत्ताच सेव्ह करून ठेवा. नमस्कार, मी KokanchiRushali आणि हे सिंधुदुर्गमधील एकमेव रिसोर्ट आहे जिथे प्रत्येक रूमला प्रायव्हेट स्विमिंग पूल आहे. इथे तीन प्रकारचे कॉटेजेस अवेलेबल आहेत, ज्यामध्ये वुडन कॉटेज, मायकॉन्स कॉटेज आणि एटेंट कॉटेज आहेत. तर हे आहे चैतन्य न्यारी निवास. लक्झरी रूम्स आणि comfortable beds, AC, TV, attach washroom आणि प्रत्येक रूमला प्रायव्हेट स्विमिंग पूल असल्यामुळे म्हणजे फॅमिली आणि फ्रेंड सोबत आलात ना तर धमाल मजा मस्ती इथे करू शकता. आणि इथून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर तारकर्ली बीच आहे, जिथे मस्त सनसेट एन्जॉय करू शकाल. तर हे झाले राहायचे आणि खेळायचे. मग मालवणमध्ये येऊन मालवणी जेवण जेवल्याशिवाय मालवणमध्ये आल्यासारखे कसे वाटेल बरे? तर यांच्याकडे मालवणी व्हेज नॉनव्हेज जेवण देखील अवेलेबल आहे. एकदम फ्रेश सी फूड मिळते यांच्याकडे. दिवसा तर हे रिसॉर्ट मस्त दिसतेच, पण रात्री तर या लोकेशनच्या प्रेमातच पडाल. बाकी डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट नंबर कॅप्शनमध्ये दिला आहे, तो चेक करा आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला विसरू नका.